नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर रविंद्र जाधव, D M C T hospital आणि ओल्ड एज होमचा संचालक. गेली वीस वर्ष मी अनाथ, निराधार आणि वयोवृद्ध बांधवांसाठी कार्य करत आहे. या सेवेमुळेच माझं नाव London book of world रेकॉर्ड्समध्ये सन्मानाने नोंदवलं गेलं आहे. ही माझी कीर्ती नसून माझ्या वृद्ध आईबाबांच्या आशीर्वादाची ही देण आहे. आज मी तुमच्याशी एक असा विषय मांडणार आहे जो तुमच्या अंतःकरणाला स्पर्श करेल. हा विषय आहे आपले आईवडील म्हणजे देवाचंच रूप. होय मित्रांनो, आईबाबा म्हणजे परब्रह्माचं सजीव रूप आहेत, जे आपल्याला या पृथ्वीवर आणतात, घडवतात आणि जगण्याची खरी दिशा देतात. देव जर पृथ्वीवर असता तर? जर देवाने स्वतः या पृथ्वीवर फिरायचं ठरवलं असतं तर तो सर्वत्र फिरत असता, लोकांचे हाल पाहून दुःखी झाला असता, रडणाऱ्या लेकरांच्या डोळ्यात अश्रू पाहून त्याने आपले डोळे ओले केले असते. पण मित्रांनो, देवाने एक अतिशय हुशारीचा निर्णय घेतला. त्याने स्वतः पृथ्वीवर येण्याऐवजी आई हा शब्द निर्माण केला. कारण आई म्हणजे निस्वार्थ प्रेम, आई म्हणजे त्याग, आई म्हणजे आरंभीपासून अखेरपर्यंत फक्त माझं लेकरू सुखी राहावं ही भावना. आणि त्या आईसोबतच बाबा म्हणजे कष्टांची सावली, रोजचे श्रम, रात्रीचे दुःख, उपासमारीने पण आपल्या लेकरांसाठी घास वाचवणारा पिता. आई बाबा म्हणजे दोघे मिळून प्रभूची छायाचित्र. डॉक्टर, शिक्षक आणि प्राणी, देवाने निर्माण केलेली मौल्यवान साधनं. देवाने आपल्याला आजारांपासून वाचवण्यासाठी डॉक्टर तयार केले, अज्ञानातून ज्ञानाकडे घेऊन जाण्यासाठी शिक्षक निर्माण केले, निसर्गाचं संतुलन राखण्यासाठी पशुपक्षी निर्माण केले. यामुळेच आपलं जीवन सुंदर बनलं. पण या सर्वात मोठा योगदान जर कोणाचं असेल तर ते आहे आईबाबांचं. पण आजचं वास्तव काय आहे? आजचा माणूस मंदिरात, मशिदीत, चर्चमध्ये देव शोधत आहे. देवासाठी लांब रांगा लावतो, सोन्याचं झाकण घालतो, हजारो रुपये दान करतो, पण आपल्या घरात बसलेल्या ज्येष्ठ मातापित्यांसाठी वेळ नाही. ते आजारी आहेत, एकटे आहेत, बोलायला माणूस नाही आणि आपण मात्र मोबाईलमध्ये बिझी, ट्रिप प्लॅनमध्ये बिझी किंवा माझं आयुष्य मला जगायचं आहे या कल्पनेत गढालेलो आहोत. हे खरंच आधुनिकतेचं लक्षण आहे का? आईबाबांना वारीला नका पाठवू, त्यांना सन्मानाने जगवा. आज अनेक वयोवृद्ध आईबाबा वृद्धाश्रमात राहत आहेत, कारण लेकरांना परदेशात वेळ नाही, घरी जागा नाही, सहनशक्ती नाही आणि काही ठिकाणी लाज वाटते की आमचे आईबाबा आपल्यासोबत राहतात. अरे मित्रांनो, हीच तर संस्कृती बिघडण्याची सुरुवात आहे. हीच ती चुकीची प्रगती आहे जिथे आपण मोबाईलला चार्जिंग देतो पण आईच्या डोळ्यात आलेले अश्रू पुसत नाही. आईबाबांना जिवंतपणी देवासारखं माना.
आपण देवाला तुपाचं नैवेद्य अर्पण करतो, अगरबत्ती, फुलं वाहतो, पण आपल्या वयोवृद्ध आईला एक गरम जेवणही देत नाही. आपल्या बाबांना झोपायला मऊ गादू तर सोडाच, स्वतःचं बोलणं ऐकवून त्रास देतो. जर खरंच आपण ईश्वरावर श्रद्धा ठेवत असाल, तर त्याच्या सर्वात सुंदर निर्माणाला, म्हणजे आपल्या पालकांना सर्वात आधी पूजा करा, सेवा करा. D M C T old age hospital, सन्मानाने जगण्याचं घर. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, मी D M C T old age hospital म्हणजे आईबाबा सेवा केंद्र चालवत आहे. इथे कोणाला भीक नको, फक्त सन्मान पाहिजे. इथे येणारे आईबाबा दिवसाची सुरुवात योगा, प्राणायामने करतात. लाफ्टर क्लब, टी व्ही, वृत्तपत्र, औषधं, प्रेम सगळं इथे आहे. आम्ही त्यांचं आयुष्य सन्मानाने आणि मायेने व्यतीत होईल याची काळजी घेतो. आणि हो, या सेवेच्या मागे कोणताही धर्म, जात, राजकारण नाही. फक्त एकच धर्म, माणुसकी. तुमचा सहभाग का महत्त्वाचा आहे? कारण ही काळाची गरज आहे. तुमचं उद्याचं वय आता दुसऱ्यांचं आहे. आज जर समाज आपल्याला मदतीला उभा राहतो, तर आपल्याला पण तेच परत द्यावं लागतं. आईबाबा हे फक्त भूतकाळ नाहीत, ते आपल्या आजच्या अस्तित्वाचे मूळ कारण आहेत. एक छोटंसं आवाहन: जर तुमच्या आईबाबांना काळजी, प्रेम, सन्मान देऊ शकत असाल, तर त्यांना जवळ ठेवा. जर कोणत्या कारणामुळे शक्य नसेल, तर त्यांना अशा सेवेच्या ठिकाणी पाठवा जिथे त्यांना माया आणि सुरक्षितता मिळेल. D M C T old age hospital हेच ते ठिकाण आहे जिथे वृद्धाश्रम या शब्दाला एक नवीन अर्थ दिला गेला आहे: सेवा, सन्मान आणि सुखाचा निवास. शेवटी एकच सांगतो मित्रांनो, देव जर कुठे असेल तर तो आपल्या आईबाबांच्या चेहऱ्यावर असतो. ते हसत असतील तर देव प्रसन्न असतो. ते रडत असतील तर तुमचं आयुष्य रिकामं आहे. त्यांना वृद्धाश्रमात फेकू नका. जर ठेवलं तर निदान ज्या ठिकाणी सन्मानाने आणि प्रेमाने राहू शकतील तिथेच ठेवा. अधिक माहितीसाठी भेट द्या YouTube channel doctor Mitra channel, website doctor Mitra old age hospital dot com. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, खाली तुमचे विचार कमेंट्समध्ये लिहा. हा मेसेज शेअर करा, जेणेकरून हा विचार घरोघरी पोहोचेल.